रामकृष्ण हरी आता जो प्रकार सध्या मीडियावर गाजत आहे तो चाललेला प्रकार आहे तो पूर्णपणे आमच्यावर लादला चाललेला आहे त्याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानीमारीचा संबंध झालेला नाही काल तो अचानक दुपारच्या वेळेला तो विद्यार्थाचा पालक आल्याच्या नंतर तो पायातील पादत्राणी न काढता आई तसा जिथं मुलं अभ्यास करता जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठ पाठांतर चालली तिथं तो शिरला पक्वादाची तोडफोड केली आणि सगळे विद्यार्थीचा अर्डावर झाल्यानंतर मी पळत गेलो मी विचारलं असं काय करताय तुम्ही तर त्यावेळेला त्यांनी कलेच्छ शब्दामध्ये मला शिवे देऊ पूर्णपणे त्यांनी सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वापरं करू शकणार नाही माझ्या पाठीमागत श्रीक्षेत्रलगत नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे पाठीमागव आहे आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वापर करू शकणार नाही अशा गलिच्छ शब्दामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे पकवास वगैरे आमचा आश्रमाचं गुरुकुलाचं बरं काही नुकसान त्यांनी केलेलं आहे हा तो गुन्हा खोटा आहे त्याला त्याला जी हान मार केलेली तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मारहाण केली याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही पण तो आरोप आमच्यावर केला जातो जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळी असतील परिस्थेकृत असतील व्यक्तिमत्व असतील सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो काय जीवन जगतो असं आणि असं पशुतुल्य एका त्याला हंगमार करणे आमच्या शक्य नाही एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट आहे पटू शकणार नाही गोष्ट आमच्याकडून ते झालेलं नाही पण हे पूर्णपणे तो कार वेळोवेळी प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमाग नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहे तू माझं काहीच वापरं करू शकत नाही तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरूनच आलेलं नाही आम्ही आमचं पूर्णपणे ठरलेलं तू काहीही करू करू शकत नाही असे त्याचे वेळचे शब्द त्याचेच शब्द आहेत ते मग तो धुमका अवस्थेमध्ये होता नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही पण त्याचे शब्द आहेत ते काय मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहावं म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट पण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातो किंवा नको असे समजा नको ते आरोप माझ्यावर केला जातात आता आपण जर पहिलं तुम्ही सांगताय की त्या संस्था दोन त्या देव देवी दूरगुळ केली शिविर गेली काही शिविर वगैरे हा गेले आता तुम्ही त्याच्यावर तक्रार देणार तर गुणाचा दाखल करणार का तक्रारीचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे तक्रार असणार आहे तक्रारीचं गुन्हा दाखल असणार आहे कारण समोर व्यक्ती जर आमचा विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला बी करणं गरजेचं आहे जे शासनाचे नियम असतील ते नियम तर करावं लागेल मग त्या हिस्तीने पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि ज्या व्यक्तीच्या पाठीमागे समोर आल्याचं कारण असं आहे की आमच्या साक्षात असे काही व्यक्ती आहेत रात्री त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भातली व्यक्ती त्याला भेटण्यासाठी की तो आता सध्या ॲडमिट शिमिल ॲडमिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू आहेत म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्याजवळचे आणि असे संबंधित जे व्यक्ती केल्यानंतर वेळोवेळी नारेंगणाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्या जवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून त्यांचे जे की त्या व्यक्तीच्या गावचे आहे चिखली या गावचे तो जी व्यक्ती आहे ना मनोहर कचरू वारे जी विक्ति, ते विक्ति योड़ी योड़ी आओ, हे जे व्यक्तीच्या गावचे ते कुमार मार्ज आहेत आणि त्याचा वेळोवेळी फोन येतोय की तुम्ही घाबरू नका तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत खंबीरपणे संभाजी महाराज पण तुम्हाला आणि आणखी हे भेटण्याच्या समोर आपल्याला प्रकरण न्यायचं आहे आणि त्यासाठी मला गुतवायचं आहे तुम्हाला लागणारा खर्च असेल काय असेल हे का आम्ही पुरवणार हे पूर्णपणे बोललेलं आहे आणि ह्याच्यात तुम्ही कॉल पण चेक करू शकता या संदर्भात संभाजी महाराजांची तुमची काही चर्चा झाली काही पाठी संभाजी महाराज माझी चर्चा झाली नाही कारण तो व्यक्ती लावून घेतोय त्या विषयावर संभाजी महाराज माझं आहे झालं त्यांच्याशी बोलण्याचं कारण संबंध येणार नाही कारण हा व्यक्ती नाव घेतो वेळोवेळी त्यांचा आपण त्यांना कोणत्या आधारावर म्हणणार कारण आमची नगर नारायणगडावर श्रद्धा आहे ते आमच्या अंधकरणाचं देवस्थान आहे हृदयाचं निष्ठेच ठिकाणी नगर नारायणगड संस्थान आणि त्या नगर नारायणगड संस्थानचे ते अधिकारी आणि याच्यामध्ये माझं प्रशासनाला मिळणार बंधू नाही आहे किंवा विनंती एवढीच आहे की त्या व्यक्तीची तुम्ही कॉल चेक करू शकता त्याचे पूर्णपणे याच्या बागे समोर प्रत्यक्ष बसून ऐकलेली व्यक्ती पण आमच्या साक्षीर आहेत आणि आमच्या वागणाऱ्या जी बालगोपाळ मंडळी आहेत विद्यार्थी सध्या अध्ययन घेता पाठ वगैरे करतात ती पण सगळ्या मुलांनी ते वेळोवेळी त्याचे शब्द आणि गलिजचे भाषेत बोलत असताना अजून तो प्रयोग की अधिकाऱ्याची भाषा करून मला की तू माझं काहीच वापर करू शकत नाही माझ्या पाठी वाघणार उत्तर आहे त्याच्या पाठीमाग कोण असं वाटतं आता त्याच्या शब्दातून आणि त्याच्या बोलण्यातून संभाजी महाराजांचा आणि कुमार महाराज ठोसर त्यांचा हात आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे वारवार पण तुम्हाला ते मिळू शकणार असं काही नाही धार्मिक लोक आहेत माझ्यावर प्रेम करणारा समाज आहे किंवा वारकरी बंधू आहेत महाराज मंडळी आहेत मी ज्या गुरुजनाकडे शिकलो आहे ज्या संस्थेमध्ये अध्ययन केलेलं आहे असे जेवढे काही वारकरी असतील आमच्यावर प्रेम करणारा हा जो भाविक वर्ग आहे त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की हे कट रचवलेला आहे जेणेकरून सत्यवान महाराजांची प्रतिमा मलिन होईल आणि ह्यांचं क्रिकेट काहीतरी कुठंतरी ह्यांना दोष लावण्यासाठी हे घडवलेलं प्रकरण आहे याच्यामध्ये आमच्याकडून असे कोणत्याही प्रकारची त्याला हाणमार झालेली नाही त्याही प्रकारची धक्काबुक्की आम्ही त्याला केलेली नाही म्हणले त्यांनी मुलाला हांच केलेली आहे आणि फक्त आमची प्रतिमा ढासवण्यासाठी हा एक चाललेला कट आहे म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जर माझ्याविषयी जर तुमच्या अंत्यकारात काही विकल्प निर्माण होत असतील किंवा मला पण असं करू शकतात का तर ते पूर्णपणे खोटं आहे ते एक रचवलेला फार मोठा कट आहे ते त्या ते व्यक्तीला कुठं मारला असेल का हे असेल याच्याविषयी आम्हाला काही माहिती नाही पण तो मारल्याच्या नंतर आला आहे काय झालंय हे पण आम्हाला माहिती नाही फक्त तो आमच्या बसून जाऊन त्याने असं काहीतरी कटकारस्थान रचवलेलं आहे 嗯。